नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी ज्या ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या सर्व भागातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये दुष्काळी अनुदान वाटप सुरू आहे, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत दुष्काळाचे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होत आहेत, याचबरोबर कोण्या पिकासाठी होत आहेत आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत हे सर्व पैसे जमा होणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील संपूर्ण म्हणजे चौतीस जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वाटप सुरू झाले झालेलं आहे ही संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा तुमच्या माहितीचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुमच्या जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानाची संपूर्ण माहिती तुम्हाला मी याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यातील तीन तालुक्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता. गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ घोषित करण्यात आल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील तीन तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये वाशी तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळाचं अनुदान हेक्टरी जिरायत पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकासाठी <coughs> तेरा हजार सतरा हजार पाचशे रुपये व बहुवार्षिक पिकासाठी जवळपास बावीस हजार पाचशे रुपये अशा प्रकारचं अनुदान वाशी तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे अशा के वाय सी पूर्ण केलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. दुसरा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटपाला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये फक्त लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनु अनुदान वाटप सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातील जे काही पंचेचाळीस महसूल मंडळे पुन्हा अनुदानासा दुष्काळी दुष्काळ म्हणून मंजूर केलेली होती, त्याची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. <coughs> याचबरोबर धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी यांच्यासुद्धा खात्यामध्ये अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू आहे आणि एकूण बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यातील एकूण एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी, जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी, अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी, मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी, बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी आणि एकूण जालना जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळाचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदानाला वाटपा दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा तालुका आहे सोयगाव आणि सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाट अनुदान अनुदानाला वाटपाला वाटप सुरू झालेलं आहे आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील एक एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी आहेत यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबार तालुक्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील जवळपास चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी, धुळे जिल्ह्यातील सिंदखेड सिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे बावन्न ब्याण्णव शेतकरी, <clears throat> याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका एक लाख एक एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी, याचबरोबर सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकरी, येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी, याचबरोबर पुढचा जिल्हा पुणे पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकरी, याचबरोबर बारामती तालुक्यातील पंचेचाळीस पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी, इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी आणि एकूण पुणे जिल्ह्यातील एक दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुके, ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी, माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी, करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी, माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एक्कावन्न शेतकरी आणि एकूण सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचं दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न शेतकरी, खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी आणि एकूण सातारा जिल्ह्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सा पुढचा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी, हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी आणि अशा कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, याचबरोबर खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी, याचबरोबर मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील एक शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान अनुदानाला वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकूण पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पुणे विभागातील पाचही जिल्ह्यातील नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाच्या दुष्काळी अनुदानाला वाट अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत या पंधरा जिल्ह्याची संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर या ज्यामध्ये पुणे आहे, सोलापूर आहे, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण या पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकरी बांधवांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तलाट्यांच्या माध्यमातून याद्यासुद्धा अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे अशा के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदानाचे पैसे जमा होत आहेत आणि एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही मागून तीन जी आर काढले त्या जी तीन जी आरच्या माध्यमातून जे काही राज्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला, ज्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आलेलं नाही. परंतु ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर होईल त्यावेळेस आपण नक्की बाकी राहिलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं आपण नक्की अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु सध्या राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानासंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.